मित्रांनो, कमी तेलात आणि कमी वेळात बनवलेला हा स्टीम रावस, ही रेसिपी संपूर्ण बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. नमस्कार मित्रांनो, आज छान रावस आणलेला आहे. तर रावसला मी स्टीम करते. तर एवढा रावस मी घेतला आहे आणि जो डोक्याकडचा भाग आहे तो मी त्याचा रस्सा बनवणार आहे. तर आता ह्याला आहे ना कट देऊन घेते अगोदर. रावसला आहे ना छान कट देऊन घेते अगोदर. थोडासा आहे ना असाही कट देते. कट देऊन तर छान झालेला आहे. मी मधीसुद्धा थोडासा कट दिलेला आहे. मसाल्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, लसूण घेतले, अद्रक घेतले, मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर. अगोदर आहे ना हे मी सगळं बारीक करून घेते. हे छान आता बारीक करून घेते. मसाला बघा आपला खूप छान तयार झालेला आहे. बघा आता हा मसाला खूप छान तयार झालेला आहे आपला, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि पुदिना. याच्यामध्ये आहे ना घरगुती मसाला टाकते मी, चवीनुसार मीठ टाकते. आता हे आहे ना मिश्रण छान मिक्स करून घेते. याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे. आता जो हा रावस आहे ना, या रावसला मी हे सगळं लावून घेते व्यवस्थित. बघा ह्याला कट सुद्धा आहेत ना मी डीप दिलेले आहेत आणि मधी सुद्धा कट दिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे छान लावून घेणार आहे. छान लावून झालेलं आहे. मी हळदीची पानं घेतलीत, आईने हळदीची पानं पाठवलीत आणि मी हळदीच्या पानामध्ये स्टीम करणार आहे. तर आता हे 10 मिनिटं अगोदर बाजूला ठेवते. हळदीचं पान जे घेतलंय ना त्या पानाला थोडंसं तेल लावून घेते. आणि हे पान आहे ना मी गॅसवर 1-2 मिनिटं शेकून घेणार आहे.
बघा, हळदीचं पान आहे ना मी अगोदर लाटून घेतलं होतं, म्हणजे त्याची शीर आहे ना ती सरळ होईल. आणि आता छान थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं काय झालं, हळदीचा जो वास आहे ना, सुगंध, सॉरी वास नाही सुगंध, हा एक अप्रतिम दरवळायला लागलाय. आणि ह्याच्यामध्ये मी हे स्टीम करणार आहे. बघा, मी गॅसवर आहे ना पॅन ठेवला आहे, टोप ठेवलेला आहे, तेल टाकते बऱ्यापैकी. आणि जे रावसचं डोकं आहे ना त्याचा मी रस्सा करून घेते आहे. त्याच्यासाठी मी मसाला करून घेतला होता अगोदर. ह्याच्यामध्ये खोबरं, कांदा, टॅमॅटो, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. चवीनुसार घरगुती मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते. बघा, मसाला आहे ना छान फ्राय करून घेते अगोदर. 5 मिनिटं मसाला आहे ना मंद आचेवर ठेवून देते. बघा, 5 मिनिटं झालेली आहेत, तेल बाजूला छान झालेलं आहे. गॅस फुल करते आणि आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते. जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून घेणार आहे. बघा, जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून झालेलं आहे.
मला ना ह्याच्यामध्ये गाबोळीसुद्धा आली होती, गाबोळी दाखवायची राहिली होती. गाबोळीसुद्धा मी स्टीम करून घेते. आता ही जी हळदीची पानं घेतली होती ना त्याच्यामध्ये मी हा रावस ठेवते. मी काही कांदा आहे ना गोल आकारामध्ये कापून घेतला होता, तो सुद्धा मी याच्यावर ठेवणार आहे. लिंबूसुद्धा ठेवते मी याच्यावर. तर हे आहे ना व्यवस्थित रॅप करून घेते. लवंग घेतली आहे आणि लवंग याच्यामध्ये अशी लावून ठेवणार आहे. तुम्ही दोरासुद्धा बांधू शकताय किंवा टूथपिकनी सुद्धा लावू शकताय. बघा हे आपलं छान लावून झालेलं आहे. जी गाबोळी घेतली होती ना ती गाबोळीसुद्धा छान रॅप करून स्टीम करून घेते. हे छान लावून झालेलं आहे. इकडे आपला रस्साही तयार होतोय. गॅस फुकट जाऊ नये ना म्हणून मी ह्या रशावरच ही स्टीम करणार आहे. हा बघा हा रावस मी याच्यावर ठेवून देते. चाळण कमी पडली त्याच्यामुळे ते बसलं नाही. आता झाकण लावून एक 10 मिनटं मी याला शिजून घेणार आहे. बघा 8 ते 10 मिनटं आपली झालेली आहेत. रावस बघूया. बघा किती छान शिजलेलं आहे. 5 मिनटं मी असंच ठेवून देते, गॅस बंद करते. बघा 5 मिनटं झालेली आहेत. खाली आपला रस्साही बघूया. अप्रतिम. काढून घेते. बघा खोलून बघूया आपण. जबरदस्त. मित्रांनो, कमी तेलात आणि अगदी पौष्टिक हळदीचं पान आणि स्टीम केलेला रावस, एक अप्रतिम मेजवानी. गाबोळी जी स्टीम केली होती ती गाबोळी सुद्धा बघू शकताय. वाव, एक नंबर. लेकीची अगदीच मेजवानी. बघा मी तुम्हाला दाखवते किती छान शिजलेलं आहे.
स्टीम केलेला रावस कमी वेळात आणि कमी तेलात स्टीम केलेला हा रावस. रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. गाबोळीसुद्धा बघू शकताय.